नमस्कार मी प्रितम सल समज सोशल फाउंडेशनच्या मार्फत माझ्या गावचे पाटील साहेब यांच्या मंडळींना शुगरचा त्रास असल्यामुळे त्यांना आपण अँटॉक्स डी आणि अँटॉक्स डी आपला शुगर शुगरवरील फॉर्म्युला दिला होता तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना या फॉर्म्युला काय फायदा झाला नमस्कार नमस्कार तर मला एक सांगा तुम्हाला शुगरचे काय त्रास होत होत होता आल्यासारखं व्हायचं आणि ह्याच्या अगोदर औषध घेण्या अगोदर आपली शुगर किती असायची माझी दोनशे एकवीस दोनशे असायची ओके तो रिपोर्ट आहे ना आपल्याकडे तर हा तो रिपोर्ट आहे वीस नोव्हेंबरचा रिपोर्ट आहे आणि औषध चालू केल्यानंतर आज एक ते दीड महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो मला सर्व त्रास व्हायचा कमी झालाय म्हणजे घरगरायचं पण आल्यासारखं व्हायचं ते पूर्ण कमी झालंय हलका हलकं वाटत फ्रेश वाटतं एकदम मला आज कर शुगर. की दी। आज किती आले ती आज त्यांची फास्टिंग आले एकशे अकरा आणि पीपी आले एकशे एकोणीस हा त्यांचा आजचा सा रिपोर्ट आहे म्हणजे तुम्ही औषध आपले घेतल्यानंतर तर तुम्ही समाधानी आहात पूर्ण समाधानी आणि तुम्हाला म्हणजे तुमचे जे अपटेस्ट आहेत त्यांना तुम्ही तुमच्या मार्फत तुमचे रिझल्ट दाखवून त्यांना गोळ्यातून म्हणजे आपल्याला याच्यातून मुक्त करायचं आहे शुगर मुक्त करायचं आहे मला खूप बरं वाटतंय माझी शुगर कमी झाले म्हणून चालेल चालेल ठीक आहे आता घेणार आणखी एक महिना म्हणजे लागेल तुमची शुगर म्हणजे आपण आता एचबीएन सी रिपोर्ट करणार ठीक आहे पुढच्या महिन्यामध्ये एचबीएमएन सी रिपोर्ट तुमचा एकदा नॉर्मल आला की मग आपण हे पण औषध बंद होईल आणि तुमच्या गोळ्याही पण होते आता हा रिपोर्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवून तुमच्या अॅलोपॅथी गोळी कमी करून घेऊ शकता चालेल